आपल्या शरीरातील एक अविभाज्य अवयव म्हणजे डोळे. मात्र त्याच डोळ्यांमध्ये कोणी आश्रय घेऊन राहत असेल तर? मुंबईतल्या Ghatkopar परिसरामध्ये एका इसमाच्या डोळ्यात चक्क 10 सेंटीमीटर इतका मोठा किडा आढळला. तो किडा यशस्वीरित्या काढण्यात यश आलेलं आहे. हा किडा एका डासामुळे आत तयार झाला असा दावा डॉक्टरांनी केलाय. चक्क डोळ्यामध्ये हा किडा वास्तव्यास होता आणि त्याची वाढही आत झालेली आपल्याला पाहायला मिळतेय. 10 सेंटीमीटर इतका लांब असा हा अळी सदृश किडा डोळ्यामध्ये तयार झाला. डॉक्टरांनी नेमकी या संदर्भातली काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हा एकदमच रेअर केस आहे, कारण असं किडा आईमध्ये, आई फक्त 3-4 सेंटीमीटर होतो, जास्त नाही, पूर्ण आई. तो 10 सेंटीमीटरचा किडा कसं बसलाय, कसं काढायचे, डायग्नोसिस एकदमच महत्वाचे आहे. पहिला तो डायग्नोसिस आणि पेशंटला कन्व्हिन्सिंग की आताच हा सर्जरी करायची आहे. आणि सर्जरी करताना पूर्ण किडा, कारण किडा तुटला, मरला तर त्याचे टॉक्सिन पण रिलीज होतो की तो घाबरून किती कुठे काही भागून गेला डोळ्याच्या बाहेर तर आपल्याला मिळणार नाही. तो हा सगळं बघायला आपल्याला एकदम काळजी, एकदम प्रिसिजन पाहिजे सर्जरीसाठी.